पुण्यातलं जे मंगेशकर रुग्णालय आहे त्यामध्ये एक साधे उपचार करण्यासाठी 20 लाख रुपयाचे डिमांड करण्यात आली आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झाला. हे या संदर्भात खुद्द देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाच्या वतीनं देखील हस्तक्षेप करण्यात आला होता.
ती महिला भाजपचे जे आमदार आहेत अमित गोरखे त्यांच्या पीएची पत्नी होती.
भिसे म्हणून त्यांचे पीए आहेत अमित गोरखेंचे, त्यांच्या या पत्नी आहेत, त्यांच्या या पत्नी आहेत. आता विचार करा, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असलेल्या पत्नीची पत्नी, जिच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातून रुग्णालयात फोन गेले असं सांगितलं जात आहे, तरीही त्या भिसे नावाच्या कुटुंबावर ही आफत आली. एका मातेचा करुण अंत झाला. काय करता तो देवेंद्र फडणवीस? सरकारला 100 दिवस झाले म्हणून भविष्याचा वेध घेत बसलेले आहेत. मला असं वाटतं की ही जी कामं आहेत गोरगरिबांची, ही देवेंद्र फडणवीस यांच्या लेवलची नाही आहेत. त्यांची लेवल खूप मोठी आहे. गोरगरीब मध्यमवर्गीय यांची कामं तडफडून मरतायत, शेतकरी तडफडून मरतायत, गरीब ही मंडळी योजना कागदावर आहेत हो. एकनाथ शिंदे, अजित पवार हे तोंडाला असे पोपट बांधून फिरतायत, पोपटपंची करत. आणि देवेंद्र फडणवीस यांची झेप खूप मोठी आहे. म्हणजे अडाणी, अंबानी, टाटा, बिर्ला, ठेकेदार मोठे मोठे, त्यांची कामं होत आहेत. म्हणजे त्यांची लेवल ती आहे. त्याच्यामुळे त्यांना देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या लेवलची कामं सांगायला पाहिजे. गोरगरिबांची कामं देवेंद्र फडणवीस कसे करतील? त्यांना ते सवयच नाही या पक्षाला किंवा या मुख्यमंत्र्यांना. त्यांची आता लेवल खूप वर गेलेली आहे. म्हणजे असे भाजपचे कार्यकर्ते असे तडफडून मरतायत, बायका, मुलं, आरोग्य सेवेचे धिंडवडे निघाले आहेत. नुसतं दम तिथे बसून मंत्रालयात दम देणं सोपं असतो. हे सहन करणार नाही, ते सहन करणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अराजक आणि बदबदपुरी माजलेली आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आणि मोदीचं भजन करत बसले आहेत. हां, रोज नव्या घोषणा करतायत. 100 दिवसाचा वेध घेणार आहेत म्हणे मागच्या आणि पुढच्या. काय घेणार? तुमच्या समोर एक माता अशा पद्धतीनं त्या कुटुंबाकडे 20 लाख रुपये नाही आहेत. 20 लाख रुपये महाराष्ट्रामध्ये एक सामान्य माणूस उपचारासाठी देऊ शकतो का हो?
त्यांनी 2.5 लाख भरण्याची तयारी दाखवली होती, पण 10 लाखासाठी अडून बसले.
शेत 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 विकून,
शेत विकून.
माझ्याकडे सगळी माहिती आहे, देवेंद्र फडणवीसच्या तोंडावर फेकू शकतो मी ही माहिती. त्यांना आम्ही बोललो का मिरच्या झोमतात वरून खालून, पण जरा तुमची लेवल खाली आणा, एवढी वर सुद्धा नेऊ नका. गौतम अडाणी, अंबानी, बरं का, हा महाराष्ट्र त्यांचा नाही आहे.